भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की हिंद विश्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या आपल्या या विजय संकल्प सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याच्या मंत्रिमंडळातील आमचे सहकारी माननीय श्री धर्मराव बाबा आत्रामजी आपले लोकप्रिय उमेदवार खासदार आणि तुमच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा प्रचंड मताने जे निवडून येणार आहेत असे आपले अशोकरावजी नेते ज्यांनी ने आपल्याला तडफदार मार्गदर्शन केलं राज्यमंत्री राजे अमरीशराव आताराम मंच उपस्थित प्रशांत जी वाघरे राकेश जी बेलसरे रविभासेकर रविभा अलोलवार, प्रकाश भाग गेड़म भाग्यश्रीताई आत वर्षाताई मोरे बाबूरावजी प्रकाश प्रकाशजी गोड़ेलीवार ऋतुराज हलगेकर सत्यनारायण मंचलवार संतोष मद्दीवार मुकेश नामेवार रवि नीलकुद्रे विनोद आकनपल्लीवार सागर डेकाटे मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे अतिशय चांगलं मार्गदर्शन आपल्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी आपल्याला केलं आहे निवडणूक एक वेगळ्या प्रकारची निवडणूक आहे साधारणपणे दहा वर्ष एखादं सरकार राहिल्यानंतर लोकांमध्ये त्या सरकारच्या प्रती एक विरोधाची भावना असते एक अँटी इन्कम्बन्सी असते पण भारताच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडत आहे की मोदीजींच्या नेतृत्वात दहा वर्ष एका सरकारने काम केलं आणि दहा वर्षानंतर हे सरकार ज्यावेळी मतदानाकरता जात आहे निवडणुकी करता जात त्यावेळी सगळे लोक म्हणतात की या सरकारला मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतं मिळतील जास्त जागा मिळतील कारण या सरकारच्या विरोधात नाही तर सरकारच्या बाजूनी लोक आहेत मोदीजींनी दहा वर्षामध्ये देश परिवर्तित करून दाखवलं मग अमरीशरावनी सांगितलं जगाचे अर्थशास्त्री तोंडात बोट घालतायत आणि विचारतायत हे कसं शक्य झालं की दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक गरीबी रेषेच्या वर आले या देशामध्ये तीव्र गरीबी चाळीस टक्क्याच्या जवळपास होती दोन हजार तेरा साली तीव्र गरीबी चाळीस टक्क्याच्या जवळपास होती आता ती तीन टक्क्याच्या देखील खाली आली हे मोदीजींनी दहा वर्षात करून दाखवलं गरीब कल्याणाचा अजेंडा हा केवळ कागदावर नाही आपल्याला कल्पना आहे राजीव गांधींनी एकदा भाषणात म्हटलं होतं मी दिल्लीहून एक रुपया पाठवतो तर शेवटच्या माणसाला पंधराच पैसे मिळतात पंच्याऐंशी पैसे भ्रष्टाचारामध्ये जातात मोदीजींनी सांगितलं न खाऊंगा न खाणे दूंगा एक रुपया दिल्लीहून पाठवेल तर आलापल्लीतल्या शेवटच्या माणसाला पूर्ण एक रुपया मिळेल कोणाला एक नवीन पैसा खाऊ देणार नाही आणि मोदीजींनी ज्या योजना आणल्या त्या योजनांमध्ये तुम्ही बघा आज मोदीजींनी वीस कोटी लोकांना कच्च्या घरातनं झोपड्यातनं पक्क्या घरामध्ये आणलं पण या कुठल्याही परिवाराला विचारा तुम्हाला एक पैसा कोणाला द्यावा लागला का एक पैसा द्यावा लागला नाही लोकांना त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात मिळाले त्यांची घरं पूर्ण झाली आज वीस कोटी लोक आपल्या स्वतःच्या घरात झाले आणि यात सर्वाधिक कोण आहेत जर या वीस कोटीचा हिशोब लावला यात सर्वाधिक अनुसूचित जातीचे आमचे अनुसूचित जमातीचे आदिवासी आणि आमचे ओबीसी हे यामध्ये सर्वाधिक आहेत की ज्यांना या घराचा लाभ त्या ठिकाणी मिळाला जवळपास चाळीस कोटी लोकांना शौचालयाची सोय त्या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून झाली दहा कोटी घरांमध्ये गॅस मोदीजींमुळे पोहोचला आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर पन्नास कोटी लोक असे होते की ज्यांच्या घरामध्ये नळ नव्हता ज्यांच्यापर्यंत पाणी पोचत नव्हतं ज्यांना विहिरीवर नदीवर तलावावर पाण्याकरता जावं लागायचं अशा पन्नास कोटी लोकांच्या घरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी नळाच्या माध्यमातून पोचवण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं आज आपण पाहू शकतो गरीबाकरता आयुष्यमान भारत सारखी योजना मोदीजींनी आणली या योजनेच्या माध्यमातून देशातल्या पन्नास कोटी लोकांना पाच लाखापर्यंतचा कुठलाही इलाज हा मोफत देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आणि आज हजारो लोकांना त्याचा फायदा झाला त्यांचे ऑपरेशन असतील त्यांचा इलाज असेल त्यांचं मेडिकलमध्ये भरती असेल प्रायव्हेट हॉस्पिटलमधली भरती असेल सगळा इलाज मोफत करण्याचं काम हे मोदीजींनी केलं आणि हे सगळं करत मोदीजींनी दुसरा चमत्कार काय केला तर मोदीजींनी दाखवलं की गरीबाचा विकास करूनही देशाची अर्थव्यवस्था मजबूत करता येते दोन हजार तेरा साली आपला देश अकराव्या क्रमांकावर होता मोदीजींनी गरीबाची सेवा करून अकराव्या क्रमांकावरनं तो पाचव्या क्रमांकावर आणला आणि पुढच्या पाच वर्षामध्ये मोदीजी आपल्या देशाची अर्थव्यवस्था जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणून विकसित करणार आहे आणि म्हणून मुठभोड लोकांचं कल्याण नाही गरीबाच्या कल्याणातून देशाचा विकास करण्याची ही जी एक नवीन प्रथा मोदीजींनी पाडली त्यामुळेच जगाच्या पाठीवर सर्वाधिक लोकप्रिय नेता म्हणून मोदीजींना केवळ भारतात नाही आज जगातला सगळ्यात लोकप्रिय नेता म्हणून मोदीजींकडे पाहिलं जातं आज आपण पाहू शकतो देशामध्ये केंद्र सरकारमध्ये आदिवासी मंत्रालयाला सर्वात जास्त निधी देणारा नेता कोणी असेल तर ते आमचे मोदीजी आहेत आणि आत्ताच आमच्या आदिवासी समाजाकरता देशामध्ये वीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी जाहीर केली आणि प्रत्येक आदिवासी गावापर्यंत पाड्यापर्यंत वाड्यापर्यंत वस्त्यांपर्यंत सर्व प्रकारच्या सोयी पोचल्या पाहिजेत याकरता सगळा पैसा केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय मोदीजींनी केला आज आमच्या करता आमच्या बारा बलुतेदारांकरता पारंपारिक व्यवसाय करणाऱ्यांकरता मोदीजींनी त्या ठिकाणी चोवीस हजार कोटी रुपयाची योजना आणली आणि या योजनेतन पारंपारिक अशा प्रकारची त्या ठिकाणी जे काही लोक काम करतात त्या लोकांना कर्ज मिळालं पाहिजे व्यवसाय करायला पैसा मिळाला पाहिजे त्यांना अधिक कौशल्य मिळालं पाहिजे त्यांच्या पुढच्या पिढ्यांना रोजगाराची संधी मिळाली पाहिजे म्हणून आमच्या ओबीसी आणि मायक्रो ओबीसी करता मोदीजींनी मोठ्या प्रमाणात योजना आणल्या आज आपण पाहू शकतो मोदीजींनी या देशामध्ये पन्नास कोटी लोकांना मुद्राचं लोन दिलं ज्याला कोणी लोन देत नव्हतं जो बँकेत गेला तर बँक म्हणायची तुमच्याकडे कोणी गॅरंटर आहे का कोणी सरकारी माणूस तुमची गॅरंटी घेईल का तर तुम्हाला लोन देतो अशा लोकांना बिना गॅरंटीचं लोन पन्नास कोटी लोकांना मोदीजींनी दिलं आणि माझ्या माता भगिनींना मी सांगू इच्छितो या पन्नास कोटीमध्ये एकतीस कोटी महिला आहेत की ज्यांना मोदीजींच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळाली आहे त्यामुळे महिलांनी एकदा मोदीजींकरता जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत कारण मोदीजी म्हणतात एक पुरुष जेव्हा पायावर उभा राहतो केवळ पुरुष पायावर उभा राहतो एक महिला जेव्हा पायावर उभी राहते तेव्हा पूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि म्हणून महिलांच्या पाठीशी उभे राहणारे प्रधानमंत्री म्हणून आज मोदीजींकडे आपण पाहतोय एकीकडे एक गरीब कल्याणाचा अजेंडा चालवताना या देशामध्ये मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं काम मोदीजींनी केलं आताच अशोकरावांनी ज्याचा उल्लेख केला रेल्वेची कामं असतील रस्त्यांची कामं असतील पुलांची कामं असतील पोर्टची कामं असतील एअरपोर्टची कामं असतील हॉस्पिटलची कामं असतील मेडिकल कॉलेजेस असतील इंजिनिअरिंग कॉलेजेस असतील युनिव्हर्सिटीज असतील साठ वर्षात सत्तर वर्षात जेवढं तयार झालं त्याच्यापेक्षा जास्त केवळ दहा वर्षामध्ये तयार करण्याचं काम मोदीजींनी या ठिकाणी केलं आमच्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वात नॅशनल हायवे हा गावोगावी पोचला आज आपल्या गडचिरोली जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात वाढली आणि मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये विशेषतः विदर्भाचा विकास करणारा समृद्धी महामार्ग ज्या समृद्धी महामार्गामुळे मोठ्या प्रमाणात आज विकास होतोय तो समृद्धी महामार्ग आता गडचिरोलीपर्यंत करण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि मुंबई ते गडचिरोली हे अंतर आठ साडेआठ तासात नऊ तासात पूर्ण करता येईल अशा प्रकारचा मार्ग आपण तयार करण्याचा निर्णय घेतला आज आपण पाहू शकतो गडचिरोलीमध्ये केवळ मागच्या एका वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात अठ्ठावीस हजार घरं आपण बांधली बहात्तर हजार लोकांना आपण मागच्या काळात शौचालय दिलं दोन लाख लोकांपर्यंत पिण्याच्या पाण्याचा नळ मोदीजींच्या योजनेतनं गडचिरोलीमध्ये पोहोचवला दीड लाख शेतकऱ्यांना मोदीजींचे सहा हजार आणि आपले सहा हजार बारा हजार रुपये किसान सन्मान निधीमध्ये दिले चार लाख लोकांना आयुष्यमान भारतचं कार्ड दिलं पाच लाख लोकांना आभा कार्ड दिलं यादी खूप मोठी आहे सगळी यादी मी वाचणार नाही पण गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण परिवर्तन करण्याचं काम केलं आज जी कनेक्टिव्हिटी वाढलेली आहे त्यासोबत लोक असं म्हणायचे महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा म्हणजे गडचिरोली जिल्हा मी मुख्यमंत्री झाल्यावर सांगितलं आज तुम्ही म्हणताय हा महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा आहे पण मी असं म्हणतो महाराष्ट्रातला पहिला जिल्हा हा शेवटचा जिल्हा नाही आहे इथं महाराष्ट्र सुरू होतोय आणि पुढच्या पंधरा वर्षामध्ये आम्ही गडचिरोलीला महाराष्ट्राचा पहिला जिल्हा बनवून दाखवू मागच्या दहा वर्षात आम्ही ते करून दाखवलं हळूहळू गडचिरोली बदलत आहे आज मोठ्या प्रमाणात उद्योग या ठिकाणी येत आहेत आणि पुढच्या पाच वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग या ठिकाणी येणार आहेत कारण ज्यावेळी उद्योगाला मदत करायला आम्ही सुरुवात केली त्याच उद्योगांना सांगितलं आमच्या गडचिरोलीचा वसाहतीसारखा उपयोग करू नका आमचा माल न्यायचा आणि बाहेर समृद्धी आणायची आमच्या मालावर इतर ठिकाणी रोजगार तयार करायचा तुम्हाला मदत मिळणार नाही जे लोक गडचिरोली मध्ये रोजगार तयार करतील त्यांनाच केवळ परवानगी मिळेल आणि मी त्यांनाच परवानग्या दिल्या ज्यांनी या ठिकाणी गडचिरोलीमध्ये उद्योग आणण्याचा निर्णय घेतला कोणसरी सरी प्रकल्पाचा उल्लेख मग अशी अशोक नेते साहेबांनी केला आज त्याचं काम पूर्ण होत आहे आणि त्याच ठिकाणी त्याच्यापेक्षा चारपट मोठा अजून एक प्रकल्प हा सुरू होतो आहे आणि हे सगळं करत असताना एक नियम आम्ही पाहलाय कुठल्याही परिस्थितीमध्ये जल जमीन जंगल आमच्या आदिवासींचा अधिकार आमच्या आदिवासींची आस्था याला कुठेही गालबोट लावू देणार नाही नख लावू देणार नाही हात लावू देणार नाही हा नियम देखील त्या ठिकाणी पाहण्याचं काम आम्ही केलेलं आहे अरे बंधू हे जे सांगतात जबरदस्ती जमिनी घेऊन टाकतील अरे सगळ्यात मोठं उदाहरण आहे नागपूर ते मुंबई समृद्धी हायवे मी तयार केला एकाही शेतकऱ्याला विचारा तुझी जबर जमीन जबरदस्ती घेतली का आम्ही कोणाची जमीन जबरदस्ती घेतली नाही चर्चा केली जे तयार झाले त्यांची जमीन घेतली ज्यांच्या जमिनी घेतल्या त्यांना इतका पैसा दिला की अनेक लोक ज्यांच्या जमिनी रस्त्यात येत नव्हत्या तेही आमच्याकडे आले आणि रस्ता आमच्या जमिनीतनं घेऊन जा अशा प्रकारची मागणी करू लागले कारण आमचं स्पष्ट मत आहे विकास हा मानवी चेहऱ्याने होऊ शकतो विकास मुठभर लोकांना करता नाहीये विकास स्थानिकां करताय विकास सामान्य माणसा करताय दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक प्रत्येकाच्या जीवनामध्ये जो परिवर्तन करतो तो खरा विकास असतो आणि आम्हाला अशा प्रकारचा विकास या जिल्ह्यामध्ये करून दाखवायचा आहे मला विश्वास आहे या गडचिरोलीचं पोटेन्शियल इतकं आहे की पुढच्या दहा वर्षामध्ये या गडचिरोलीत पन्नास हजार स्थानिकांना चांगल्या नोकऱ्या मिळू शकतात रोजगार मिळू शकतो एवढी ताकद या गडचिरोलीची आहे ती ताकद आम्हाला गडचिरोलीच्या युवकांपर्यंत पोहोचवायची आहे आज गडचिरोलीला आपण मेडिकल कॉलेज केलं गडचिरोलीमध्ये रेल्वेचे प्रकल्प चालले आहे इथे एज्युकेशन हब आपण तयार करतोय या ठिकाणी एअरपोर्ट आपण आणतोय एअरपोर्ट आणण्याचं कारण काय आहे जगाच्या पाठीवर जिथे एअरपोर्ट पोहोचतो त्याच ठिकाणी विकास होतो आता विकासाचं मानक हे एअरपोर्ट झालं आहे पूर्वी श्रीमंतांकरता एअरपोर्ट होते आता बिझनेस करता एअरपोर्ट आहे बिझनेसमॅन पहिले विचारतो गुंतवणूक करायला तयार आहे पण आसपास एअरपोर्ट आहे का असेल तर मी त्या ठिकाणी जाऊन गुंतवणूक करेल आणि म्हणून या ठिकाणी एअरपोर्ट आणण्याचं काम देखील आज मोठ्या प्रमाणात आपण सुरू केलेलं आहे मी जाणीवपूर्वक मुख्यमंत्री असताना गडचिरोली जिल्ह्याकडे विशेष लक्ष दिलं आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी हे पालकमंत्री असताना त्यांनी चांगलं लक्ष दिलं आणि आता मी स्वत गडचिरोली जिल्हा मागून घेतलाय इथला पालकमंत्री पद घेतलाय कारण बंधू भगिनींनो माझी काही अपेक्षा नाही आहे माझा कुठला धंदा नाही आहे माझी कुठली संस्था नाही आहे माझी कुठली एजन्सी नाही आहे मी चोवीस तास सामाजिक काम करतो गडचिरोलीचा कायापालट करणं गडचिरोलीच्या जीवनात मध्ये सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणं हे एकमेव ध्येय घेऊन मी गडचिरोलीचं पालकमंत्री पद घेतलं आहे आणि तुम्हाला सांगतो मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर सोडावं लागलं तर नागपूरचं पालकमंत्री पद सोडेल पण गडचिरोलीचं सोडणार नाही गडचिरोलीचा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत गडचिरोलीकडे विशेष लक्ष देण्याचा मी निर्णय केलाय आज आपण एक नवीन अभ्यास सुरू केलाय आपल्या गडचिरोलीतनं ज्या आपल्या नद्या वाहून जातात या नद्यांचं पाणी तर आपण त्या ठिकाणी वापरतो आज चिजडो सारखा प्रकल्प असेल मग अशी उल्लेख झाला की त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांना पाणी देण्याकरता कॅनाल तयार झाले पाहिजे निश्चितपणे ते तर आपण करूच पण आता गडचिरोलीतनं एक वॉटर वे तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे कारण जिथे पोर्ट असतो त्या ठिकाणी समृद्धी असते आपण समुद्र तर आणू शकत नाही पण समुद्राला कनेक्टिव्हिटी करता येते परदेशामध्ये नद्यांचा उपयोग कनेक्टिव्हिटी कर करता करतात त्याच्यामुळे मालाची आवाजही सुरू होते आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगार आणि समृद्धी तयार होते आता आम्ही एक एजन्सी केंद्र सरकारची नेमली आहे जी या ठिकाणी अभ्यास करते आहे आणि प्राथमिक दृष्ट्या आम्हाला वाटतं आम्ही सी वे तयार करू शकू म्हणजे पुढच्या काळामध्ये गडचिरोली रेल्वेनी रस्त्यांनी विमानानी आणि त्यासोबत जहाजांनी देखील जोडलं जाईल आणि इथला जो सगळा माल आहे या मालाचं ट्रान्सपोर्टेशन जहाजांनी जर आपण करू शकलो तर जगामध्ये गडचिरोली एक मेजर अशा प्रकारचं या ठिकाणी एक्सपोर्ट हब म्हणून आपण विकसित करू शकतो अशा प्रकारचा प्रयत्न आपला आहे आणि म्हणून बंधू भगिनींनो या ठिकाणी गडचिरोलीचा विकास करण्याकरता आम्ही आपल्यापर्यंत आलो आणि या सगळ्या विकासाचं विजन कोणाचं आहे हे प्रधानमंत्री मोदीजींचं विजन आहे आणि मोदीजींचे सैनिक म्हणून आज या ठिकाणी अशोकराव नेते हे गेले दहा वर्ष काम करतात आणि तुमच्या आशीर्वादाने पुढचे पाच वर्ष काम करणार आहेत ही जी निवडणूक आहे ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही नगरपालिकेची नाही जिल्हा परिषदेची नाही ही विधानसभेची नाही ही लोकसभेची निवडणूक आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान निवडायचे असतात या ठिकाणी दोन खेमे तयार झाले आहेत एका खेम्याचं नेतृत्व मोदीजी करतायत दुसऱ्या खेम्याचं नेतृत्व राहुल गांधी करतायत ज्यावेळी अशोक राऊंच्या कमळाची बटन दाबली जाते तुमचं वोट थेट मोदीजींना मिळतं आणि इतर कोणाही उमेदवाराची बटन दाबली गेली की वोट जात राहुल गांधींना आता माझा तुम्हाला सवाल आहे सांगा देशाला प्रधानमंत्री म्हणून कोण हवे कोण अरे एवढासा आवाज चालत नाही आलापल्लीचा आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे सांगा कोण पाहिजे कोण प्रधानमंत्री म्हणून पाहिजे कोण देशाचं नेतृत्व करू शकतं कोण देशाला विकसित करू शकत मोदीजी करू शकतात मग मोदीजींना साथ देणारे अशोकराव नेते हे आपल्याला निवडून द्यायचे आहेत मी दुसऱ्या उमेदवाराबद्दल बोलणारच नाही त्यांचा या जिल्ह्याशी संबंध नाही ते निवडून येणार नाही अरे आता आमचे दोन्ही राजे एकत्रित आल्यानंतर इकडे काय होणार हे सांगण्याची आवश्यकता नाही आणि प्लस भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस रिपाई आपले सगळे मित्र पक्ष अशी मजबूत युती झाली आहे की यावेळी अशोक राव केवळ निवडून येणार नाही तर रेकॉर्ड मताने निवडून येऊ शकतात अशा प्रकारची स्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून बंधू भगिनी नो तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे देश बदलतोय गडचिरोली बदलत आहे आणि हे सगळं करण्याकरता मोदीजींना ताकद द्यायची आहे आता काँग्रेसवाले रोज सांगतात मोदीजींचे चारशे निवडून आले तर ते संविधान बदलतील हे किती लबाड लोक आहे बघा सत्तर वर्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपूर्ण भारतामध्ये यांनी लागूच होऊ दिलं नाही भारताचं संविधान जम्मू काश्मीर मध्ये लागू नव्हतं मोदीजींनी भारताचं संविधान जम्मू काश्मीरला लागू केलं म्हणून आज संपूर्ण देशामध्ये भारताचं संविधान लागू आहे अरे मोदीजी संविधान जपणारे आहेत मोदीजींनी सांगितलं मला गीता बायबल कुरान पेक्षा देखील महत्वाचं भारताचं संविधान आहे मोदीजींनी सांगितलं अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणूनच चहा विकणाऱ्याचा पोऱ्या नरेंद्र मोदी देशाचा प्रधानमंत्री झाला ना तर कधीच झाला नसता त्यामुळे मोदीजींनी ज्यावेळी शपथ घेतली त्यावेळी आपल्या लक्षात असेल त्या सेंट्रल हॉलमध्ये संविधान ठेवलं होतं पहिले संविधानाची पूजा केली त्याला नमस्कार केला आणि त्यानंतर मोदीजींची निवड झाली आणि मग त्यांनी शपथ घेतली संविधानाचं संरक्षण करणारे मोदीजी आहेत आता काँग्रेसवाल्यांजवळ कुठलाही मुद्दा उरला नाही म्हणून या ठिकाणी खोट बोल पण रेटून बोल अशा प्रकारचं त्यांचं काम चाललं आहे पण बंधू भगिनी नो मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत मोदीजींना निवडून दिल्यानंतर एक नवीन भारत तयार होणार आहे प्रत्येकाच्या आशा आकांक्षा अपेक्षा मोदीजींच्या कामातनं या ठिकाणी पूर्ण होणार आहेत आणि म्हणून येत्या एकोणीस तारखेला अशोकराव नेत्यांच्या नावासमोरची कमळाची बटन दाबा अशोकरावांचं नाव एक नंबरवर हो आहे मतं देखील एक नंबरची मिळणार आहे आणि या एक नंबरची मतं देण्याची जबाबदारी तुमची आहे कमळाचं बटन दाबून अशोकरांना दिल्लीला पाठवा आणि दिल्लीचा विकास आपल्या आलापल्लीमध्ये आपल्या एरीमध्ये आपल्या या मतदारसंघामध्ये या ठिकाणी आणा एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय सेवा जय भीम जय भारत जय महाराष्ट्र